नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, तुम्ही नवीन रिक्षा घेताय खरं, पण ही नवीन रिक्षा घेतल्यानंतर किती लोकांना त्रास होतो कर्ज भरायला, डाऊन पेमेंट द्यायला आणि गाडीचे मेंटेनन्स करायला. भरपूर भरपूर लोकांना त्रास होतो, भरपूर. तर आपण कशा पद्धतीने हा त्रास दूर करायला लागेल, याची कशा पद्धतीने आपण बचत करू शकतो, तर परत मी एकदा सांगतोय तुम्हाला, हा व्हिडिओ तयार करून माझ्या रिक्षामध्ये मी बसलोय आणि हा खास तुमच्या लोकांसाठी व्हिडिओ आहे. मित्रांनो, तुम्हाला मी आज सांगतोय की तुम्ही नवीन गाडी घेतात, काळजीपूर्वक घ्या. घेतली तरी व्यवस्थित नियोजन तुमच्याकडे पाहिजे. तुमचं व्यवस्थित नियोजन असेल तर तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही, हे शंभर टक्के. आता नवीन गाडी घेतली की माणूस काय करतो, रिक्षा रोडवरती घेऊन येणार शंभर टक्के. पण रिक्षा रोडवरती घेऊन येणार, रिक्षा रोडवरती चालवणार, पण ती कशा पद्धतीने चालवायची, कशा पद्धतीने आपलं घर चाललं पाहिजे, कशा पद्धतीने आपलं संसार चालला पाहिजे, तर ह्याच्यावरतीही काही नियोजन आहे का तुमच्याकडे? मग त्याच्या त्या त्याच्या संदर्भातच आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. तुमच्याकडे काय नियोजन आहे आणि कश कसं तुम्ही ह्या या नियोजन करत आहात? तर चला, तुम्हाला मी आज छोट्या साध्या सिंपल नियोजन नियोजनासंदर्भात सांगतोय तुम्हाला. तर तुम्ही शंभर टक्के या गोष्टीकडे लक्ष द्या, तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही. एकदम व्यवस्थित जीवन जगण्यासाठी तुम्ही कम्फर्टेबल असाल. पहिली गोष्ट अशी, आपण रिक्षा रोडवरती घेऊन आलो तर नियोजन हेच असावं की आपलं टार्गेट कमीत कमी हजार रुपये हजार रुपये कमीत कमी म दिवसाला सुटले पाहिजेत, तर रिक्षा चालवून फायदा आहे. त्याच्यानंतर आता हजार रुपयाचं बजेट कसं बसवायचं ह्याचंही नियोजन पाहिजे. तर हजार रुपयाचं बजेट बसवण्यासाठी काही ना काहीतरी उपाय केले पाहिजेत, काही ना काहीतरी पुढं पावलं उचलली पाहिजेत. बचत करणं महत्त्वाचं आहे ना. साडेआठ हजार, सात हजार, नऊ हजार, दहा हजार रुपये रिक्षांचे हप्ते आहेत, मग हे कसे तुम्ही काढणार आहेत? मग हजार रुपये धंदा करणं तर गरजेचं आहे. मग चला, तर आज आपण हे हजार रुपये कसे वाचवायचे ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो. तर सर्वप्रथम पहिला गाडी घेऊन आलो धंद्यावरती, तर मैत्री हा शब्द त्याग देऊन टाकायचा. मैत्री हा शब्द त्याग देऊन टाकायचे. नाही तर कोणत्या मित्रांनी बोलवलं, आ जाओ, या इकडे, चहा पाजतो, थंड पाजतो, वडेपाव खाऊ, जिलेबी खाऊ, भजी खाऊ, या इकडे, तर मग त्याच्यामध्ये वेळ तुम्ही घालवला तर तुमचा धंदा हजार रुपये शिवाय पाचशे बी धंदा होत नाही. तुम्ही अर्धा तास घालवणार, एक तास घालवणार, मग त्याच्यामध्ये आयुष्य जाणार. त्या अर्धा पाऊण तासामध्ये आयुष्य जाणार. मग ते आयुष्य घालवायचे का तुम्हाला ते आयुष्य वाढवायचे ते तुमच्यावरती आहे. तर आता इकडे आपल्या बाजूला शाळा असल्याकारणाने ते त्यांचं ढोल वगैरे ते सव्वीस जानेवारीची तयारी चाललेली आहे, त्याच्यावरती काही लक्ष देऊ नका, तो आवाज येतच राहणार. आणि आपण पेट्रोल पंपावरती आहेत, बाजूला शाळा आहे म्हणल्यावर त्यांचं प्रॅक्टिस वगैरे ते चालू चालू राहणार. तर आपल्याला हजार रुपये बचत केली तर हजार रुपये बचत केल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा आपल्या गाडीचे हप्ता म्हणा जर नऊ हजार असेल तर तीनशे रुपये साईडला काढून ठेवा, तीनशे रुपये साईडला काढून ठेवा, तीनशे रुपये घर खर्च झाले सहाशे, दोनशे रुपये बचत, नित्य नियमाने बचत करा. जर ती होत नसेल तर शंभर रुपये करा आणि शंभर रुपये मेंटेनन्सला जरूर टाका. शंभर रुपये दर दिवसाला शंभर रुपये, महिन्याला तीन हजार रुपये, अशा पद्धतीचं नियोजन पाहिजे. शंभर रुपये द दर दिवसाला शंभर रुपयाचं बचत एवढी केली तुम्हाला दहा वर्ष रिक्षा लाईनमध्ये जेवढा पैसा पाहिजे त्याच्यापेक्षाही डबल टिबल तुम्हाला मिळेल. पण हा पैसा कुठे गुंतवायचा तर त्याच्याकरता एफ डी बँकेत जावा, प्रत्येक महिन्याला तीन हजाराची एफ डी काढा, नाही जमलं दोन हजाराची काढा. दोन हजार रुपये काढले तर प्रत्येक दिवसाला दोन हजार रुपयाची एफ डी काढा, तिकडे बजेट टाका. काही म्युच्युअल फंडाचे अकाउंट्स चालू आहेत, Kotak bank, Mahindra bank, H D F C bank, Axis bank, अनेक प्रकारच्या अनेक प्रकारच्या म्हणजे अनेक प्रकारच्या मार्केटमध्ये कंपन्या आहेत. पण विचारपूर्वकच त्या कंपन्यांमध्ये पैसे टाकायचे, ते रिक्सी काम आहे. रिक्सवरती रिक्स कुठे आयुष्यामध्ये कुठे ना कुठे तरी रिक्स आहे, मग ते आयुष्यातली रिक्स तुम्हाला घ्यावी लागणार, मग तसा तो बचत करावी लागणार. पैसा पाहिजे तर बचत करावी लागणार ना, मग रिक्स थोडीफार येते, मग ती रिक्स तर घ्यावीच लागणार. मग एवढी सर्व रिक्स घेऊन जर तुम्हाला ती रिक्स घ्यायची नसेल तर एल आय सी आहे, बाकीच्या अनेक सर्व कंपन्या आहेत, त्या ठिकाणी तुम्ही छोटीशी बचत करून ठेवा.
पोस्ट ऑफिस आहे, तिकडे तुम्ही आर डी काढून ठेवू शकता, तिकडेही पैसा वाचू शकता. मग आपण अशा पद्धतीने जर पैसा वाचवला तर तुम्हाला कर्जाचं टेन्शन नाही राहणार, हप्त्याचं टेन्शन नाही राहणार, घरात घर खर्चाचं टेन्शन नाही राहणार, तुम्हाला अजून दुसरे काही खर्च वगैरे असतील त्याचं टेन्शन नाही राहणार. पण ते हजार रुपयाचं बजेट व्यवस्थित बसवलं पाहिजे. भले सहाशे रुपये जरी असतील, सातशे रुपये जरी तुमचा धंदा होत असेल, आठशे रुपये जरी होत असेल, पण बचत माणसाने करावी तर जीवन सुखी, नाहीतर दुःखी. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रिक्षा घ्या काळजीपूर्वक, घेतल्यानंतर मेहनत करा काळजीपूर्वक. तर या ठिकाणी व्हिडिओ थांबवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.